पिंपळगाव राजा येथे कृषी विभाग, महाराष्ट्र शासन यांच्यामार्फत सतरा ते चोवीस जून दरम्यान कृषी संजीवनी पंधरवाड्याचे आयोजन करण्यात आले आहे. या पंधरवाड्यामध्ये कृषी विभागामार्फत रोज नवीन नवीन योजना व कृषी तंत्रज्ञान याची माहिती शेतकऱ्यांना देण्यात येत आहे. त्या अंतर्गत पिंपळगाव राजा येथे शेती शाळा व बीज प्रक्रिया प्रात्यक्षिकचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमामध्ये मंडळ कृषी अधिकारी पिंपळगाव राजा एस टी धुमाळ यांनी सोयाबीन, तूर, उडीद, मूग व इतर पिके यामध्ये बीज प्रक्रिया व त्याचे महत्त्व याविषयी मोलाचे मार्गदर्शन केले. सोयाबीन बीज प्रक्रिया यामध्ये बुरशीनाशके, कीटकनाशके व जैविक कीटकनाशके व जीवाणू संवर्धन याविषयी सखोल मार्गदर्शन व माहिती देण्यात आली. या कार्यक्रमासाठी दीपक वहिले, सचिन सोनोने, तुषार महाले, अमोल पाटील, तुकाराम पाटील, मोहन नगरधने, भगवान बोंबटकर, पोलीस पाटील गणेश तुकाराम पाटील व गावातील शेतकरी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. MCN news मराठीकरिता राहुल पाटील मुंढे, खामगाव.